नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह प्रतिनिधी दीपक शेवाळे, नाशिक जिल्हा प्रतिनिधी यांचा रिपोर्ट. नाशिक जिल्हा परिषद दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय यांच्या वतीने अटल दिव्यांग स्वाभिमान भवन, नाशिक येथे ज्येष्ठ नागरिकांना वयोश्री योजनेअंतर्गत अलिमको संस्था, मुंबई मार्फत दिव्यांग व्यक्तींना मोफत कृत्रिम अवयव पुरवणे हेतुपूर्व तपासणी शिबिर संपन्न. लोक महाराष्ट्र माझा प्रतिनिधी दीपक शेवाळे यांचा रिपोर्ट. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, भारत सरकार द्वारा माननीय खासदार श्री राजाभाऊ वाजे व माननीय आमदार श्रीमती सरोज ताई अहिरे यांच्या विशेष प्रयत्नातून तसेच प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण विभाग नाशिकचे माननीय श्री माधव वाघ साहेब, नाशिक जिल्हा परिषद दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी माननीय श्री भरत चौधरी सर, नाशिक महानगरपालिका समाज कल्याण उपायुक्त माननीय श्री नितीन नेर सर, गटविकास अधिकारी डॉक्टर सोनिया नाकाडे, सहाय्यक गटविकास अधिकारी रघुनाथ सूर्यवंशी यांचे विशेष प्रयत्नातून नाशिक महानगरपालिका कार्यक्षेत्रातील तसेच नाशिक तालुका कार्यक्षेत्रातील दिव्यांग बांधव व राष्ट्रीय वयोश्री अंतर्गत 400 दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांची तपासणी करण्यात आल्याची माहिती नाशिक जिल्हा सक्षमीकरण अधिकारी श्री भरत चौधरी साहेब यांनी दिली आहे. तपासणी शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शिवसेना दिव्यांग सेना जिल्हाप्रमुख श्री योगेश वाणी, डॉक्टर शंतनू सौदानकर, प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री ललित पवार, प्रहार संघटनेचे अरे कार्याध्यक्ष श्री बबलू मिर्झा, दिव्यांग कल्याण बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे प्रदेश सरचिटणीस श्री दीपक शेवाळे, श्री महेंद्र मते, संदीप भावसार, मनोज परदेशी, कविता वाणी, मीना शेट्टी, ज्योती पाटील, विजय पाटील व दिव्यांग संघटनेचे सर्व पदाधिकारी यांचे मोलाचे योगदान लाभले. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.